नमस्कार मंडळी, आईचा बटवा या आपल्या चॅनलवरती मी तुमचे सर्वांचे स्वागत करतो. मंडळी, आयुर्वेदात आहार हा आपल्या जीवनातील एक खूप महत्त्वाचा भाग सांगितलेला आहे. जीवनाचे तीन आधार आहार, निद्रा व ब्रह्मचर्य यातील आहार सगळ्यात महत्त्वाचा असतो, कारण आपल्या आरोग्यावर कार्य करण्याच्या दृष्टीने आहाराची सगळ्यात जास्त मदत होत असते. प्रत्येक ऋतूत काही बदल करणे आयुर्वेदाला अपेक्षित असते. ऋतूनुसार आहारात बदल केले तर आपले आरोग्य व्यवस्थित राहायला मदत होऊ शकते. हिवाळ्यात बाहेरचे वातावरण गार असते, त्यामुळे आहारात थोड्या प्रमाणात उष्ण गोष्टींचा समावेश करणे अपेक्षित असते. त्याचाच परिणाम म्हणून तीळ, गूळ, केशर यांचा वापर या काळात जास्त प्रमाणात झालेला दिसतो. मकर संक्रांत जणू या गोष्टीची आठवण घेऊन येत असते. तसेही तिळाचा वापर आपल्या स्वयंपाकघरात नियमित करणे उत्तमच असते. तीळ रसात थोडे कडवट, मधुर व कषाय असतात. तसेच गुणांनी स्निग्ध व उष्ण असतात व ते कफ व पित्त कमी करायला मदत करतात. तीळ शरीराला बल देतात, केसांसाठी अत्यंत हितकारक असतात. तीळ त्वचेच्या आरोग्यासाठी उत्तम असतात. शरीरात कुठेही व्रण झालेला असल्यास लाभकारी असतात. दातांसाठी उत्तम असतात. दीपनीय व मेद्य असतात. आयुर्वेद तिळाचा वापर वेगवेगळ्या प्रकारे केलेला दिसतो. सर्व प्रकारच्या सिद्ध तेलांमध्ये तिळाच्या तेलाचा वापर केलेला दिसतो. सिद्ध केलेले तीळ तेल अभ्यंगासाठी तर उपयोगी ठरतेच, पण बस्ती, शिरोबस्ती वगैरे बाकी इतर थेरपींसाठीही तिळाचे तेल वापरणे उत्तम सांगितलेले आहे. हर्षाची समस्या असलेल्यांना रक्तस्राव होत असल्यास तीळ पाण्यात भिजवून त्याचा बनवलेला कल्कात लोणी मिसळून 2 ते 3 दिवस जेवणाआधी घेतल्यास रक्त पडणे बंद होते असा अनेकांचा अनुभव आहे. तीळ केसांच्या आरोग्यासाठी उत्तम समजले जाते. असे म्हटले जाते की काळ्या तिळाचे तेल केसांना लावले तर केस अकाली पांढरे होत नाही, ते काळे, दाट व मऊसर राहतात. एकूणच आरोग्याच्या दृष्टीने तीळ आपल्या स्वयंपाकघरात नेहमी असावेत. मसाल्यांमध्ये कांदा व लसणाचा वापर करण्यापेक्षा वेगवेगळ्या बियांबरोबर तीळ वापरणेही चांगले असते. भाजलेले तीळ, भाजलेले सुके खोबरे व कडुलिंब, सुक्या लाल मिरच्या वगैरे घालून केलेली तिळाची चटणी खाणे उत्तम आहे. बरोबरीने तिळाचे लाडू, तिळाची चिक्की या ऋतूत नियमितपणे खाणे उत्तम आहे. आज आपण एक पाककृती बघू जी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडू शकेल. हा पदार्थ बाहेर ठेवल्यास 4-5 दिवस तर फ्रीजमध्ये ठेवल्यास 15 ते 20 दिवस चांगला राहू शकतो. त्यासाठी सर्वात आधी आपण साहित्य पाहू.
भाजून बारीक केलेले तीळ 1.5 कप, चांगल्या प्रतीचा बारीक चिरलेला खजूर अर्धा कप, बारीक चिरलेले बदाम पाव कप, बारीक चिरलेले अक्रोड पाव कप, दालचिनीची पूड अर्धा टीस्पून, वेलची पूड अर्धा टीस्पून, गाईचे पातळ केलेले तूप अर्धा कप, अमृत शर्करा पाव कप. सर्वप्रथम सर्व कोरड्या गोष्टी एक बाउलमध्ये घेऊन त्यांचे हाताने व्यवस्थित मिश्रण करावे. या मिश्रणात हळूहळू तूप घालत व्यवस्थित एकत्र करून घ्यावे. तयार झालेले मिश्रण बर्फीसारखे थापून घ्यावे व छोटे छोटे लाडू वळावे. साधारण 1 तास फ्रीजमध्ये ठेवावे. हे लाडू अमृत शर्करामध्ये घोळवावे, जेणेकरून अमृत शर्करा लाडूला लागेल. हे लाडू शरीराला कॅल्शियम व लोहाची पूर्ती करतात, तर एकंदर ताकद व्यवस्थित राहायला, हिवाळ्यात ऊब व्यवस्थित मिळायला मदत करू शकतात. या काळात मटार, गोराडू, सुरण, सुरती पापडी, पांढरी पापडी, गाजर, वांगी, लसणाची पात वगैरे ताज्या भाज्यांनी बाजारपेठा सज्ज असतात. संक्रांतीच्या आदल्या दिवशी म्हणजे भोगीच्या दिवशी या सगळ्या भाज्यांची मिश्र भाजी करण्याची आपल्याकडे पद्धत आहे. यातही तिळाचे वाटण महत्त्वाचे असते. या काळात ग्रामीण भागात उंधियोसारखी भाजी किंवा माठात केली जाणारी पोपटी करण्याची पद्धत रूढ आहे. अशा प्रकारच्या भाज्या या काळात नक्की कराव्या. भोगीच्या दिवशी आई तीळ दुधात भिजवून त्याचे वाटण करून मुलीच्या अंगाला व केसांना लावतात. आयुर्वेदानुसार तीळ त्वचेसाठी व केसांसाठी उत्तम समजले जाते. त्यामुळे कदाचित ही पद्धत रूढ झाली असावी. पण फक्त भोगीच्या दिवशी याचा वापर न करता वेळ मिळेल तेव्हा असे वाटण करून लावण्याचा उत्तम फायदा होताना दिसतो. या काळात ओली हळद व ओली आंबे हळद बाजारात उपलब्ध असते. ओली हळद, ओली आंबे हळद, आले, लिंबू, मीठ व आवडत असल्यास हिरव्या मिरचीचे तुकडे व सैंधव यांच्यापासून केलेले लोणचे पचनासाठी उत्तम असते. तोंडी लावण्यासाठी अशा प्रकारचे लोणचे नंतर वर्षभरही थोड्या प्रमाणात खाता येते. या काळात शरीरात रक्ताभिसरण व्यवस्थित राहणे आवश्यक असते. तसेच या काळात सर्दी, खोकला, दमा वगैरे त्रास होताना दिसतात. या सगळ्या त्रासांवर आलेपाक हा सोपा व घरगुती उपाय आहे. आल्याच्या रसात साधारण दुप्पट साखर घालून शिजवावे. यात आवश्यक असल्यास थोडे पाणी घालता येते. पाक तयार झाला की त्यात केशर, वेलची, जायफळ, लवंग यांचे चूर्ण घालावे. ताटाला थोडे तूप लावून त्यावर मिश्रण ओढून वड्या पाडाव्या.
असा आलेपाक दिवसातून 2 ते 3 वेळा थोडा थोडा खाल्ल्यास उपरोक्त सर्व त्रासांमध्ये मदत मिळू शकते. या काळात तयार केलेले डिंकाचे लाडू, अहळीवाचे लाडू, वेगवेगळ्या प्रकारच्या चिक्क्या, मोहनथाळ, उडदाचे लाडू, खोबरे पाक खाणे उत्तम असते. आहाराची अशा प्रकारे काळजी घेतल्यास थंडीच्या दिवसांमध्ये शरीरात ऊब नीट राहायला व पचन नीट व्हायला मदत मिळू शकेल. तर मंडळी, आयुर्वेदाने सांगितलेले या सोप्या टिप्स तुमच्या थंडीच्या दिवसांना उबदार आणि आरोग्यपूर्ण बनवतील. तिळाचे लाडू, आलेपाक आणि हिवाळ्यातील भाज्यांचा नियमित आहार घ्या. आजच्या व्हिडिओत दिलेल्या माहितीने तुमचे आयुष्य अधिक आनंदी आणि निरोगी व्हावं हीच अपेक्षा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रमंडळींसोबत शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.